आग्रहामुळं आदरणीय दादा या ठिकाणी थांबलेले आहेत. नगर अध्यक्षाचे उमेदवार अजित पवारांच्या पक्षात शरद पवार उमेदवार, त्या शरद पवार आणि सर्व सर्व एकवीस वीस नगरसेवक पदाचे उमेदवार. दादा, इथली नगरपालिका माणिकराव पाटील साहेब पहिले नगराध्यक्षापासून आतापर्यंत एक पाच वर्षाचा काळ जर वगळला तर आमच्या आमच्या विचारसरणीच्या ताब्यात राहिलेली आहे. आपल्या आशीर्वादानं यावेळेस एकवीसच्या एकवीस उमेदवार प्रचंड बहुमताने विजय होतील, त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अधिक वेळ घेणार नाही, आपण फक्त शुभेच्छा द्यावा एवढी विनंती.
आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार, माझे सहकारी प्रतापराव चिखलीकर, लोहाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार शरद पवारजी, त्यांच्याबरोबर उभे केलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाचे चिन्ह घेऊन सगळे अधिकृत उमेदवार, जमलेले प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा उन्हामध्ये तुम्हाला सगळ्यांना थांबावं लागलेलं आहे, त्याची मी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आज जाता जाता मी जिंतूरची सभा घेऊन आपल्या कंधारला चाललोय. कंधारवरून आंबेजोगाई, आंबेजोगाईवरून बीड अशा माझा जरा धावता दौरा आहे. परंतु जाता जाता लोहावून जात असताना तुम्ही सगळ्यांनी आग्रहपूर्वक इथं थांबवलं आणि माझं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद देतो. मित्रांनो, ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं, लोहाकरांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आम्ही सर्वच्या सर्व उमेदवार दिलेले आहेत. मी विकासाचा चाहता आहे, मी वाद मी अतिशय शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे, मला काम करायला आवडतं आणि त्याच्यामुळं आता लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला या निमित्तानं संधी मिळाली. नऊ वर्षांनी निवडणुका होतात, अनेक वर्ष कार्यकर्ते थांबले, अनेकांना संधी द्यायची होती, परंतु जागा मर्यादित असल्यामुळे काही महिला, काही पुरुष, काही अनुभवी, काही नवे दमाचे असे उमेदवार लोहा विधानसभा लोहा नगर परिषदेमध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. मी एवढीच आपल्याला ग्वाही देतो, तुमचे आमदार अतिशय खंबीर आहेत, मजबूत आहेत, पाठपुरावा करणारे आहेत. आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही राज्यामध्ये काम करतोय. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत. देशातल्या काही योजना नगर परिषदेच्या करता असतात, राज्यातल्या काही योजना नगर परिषदेच्या करता असतात. फक्त नगर परिषदेचा जो काही निधी असतो तो शहराच्या विकासाच्या करता कमी पडतो आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीनं राज्याचा आणि केंद्राच्या निधीची नितांत गरज असते, त्याच्यातूनच आपण विकास करू शकतो. मी विकासाचा पुरस्कार करणारा एक कार्यकर्ता आहे, सर्व धर्म समभाव मानणारा एक कार्यकर्ता आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे जाणारा मी कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानी माझ्या लोहा परिसरामध्ये राहत आहेत, त्यांनाही तशाच पद्धतीनं एक चांगल्या विचाराचं आपण नगरपालिका आणि नगराध्यक्ष आणि नगरपालिकेचे उमेदवार देण्याची गरज होती. ती गरज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि चिखलीकर साहेबांनी ओळखली आणि त्याच्यातून आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार, ज्यांची माझ्या माहितीप्रमाणे शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय, ते चांगलं काम करतील त्याबद्दल माझ्या मनामध्ये तुम्हा दुमात्र शंका नाही, तीळमात्र शंका नाही. मी आपल्याला तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं दोन तारखेला काम करा, घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबायचं. विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करण्याचं काम हे माझ्याकडनं निश्चितपणे होईल, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि आपण आमचे उमेदवार शरद पवार आणि त्यांचे सर्व बाकीचे सहकाऱ्यांच्यावर जो विश्वास तुम्ही टाकणार आहात त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊन देणार नाही, याबद्दलची पण ग्वाही मी लोहाकरांना देतो. आणि कुठेही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका, समाजाचा विचार करा, लोहाच्या सर्वांगीण विकास कसा होईल याबद्दलचा विचार करा आणि तुमचे प्रश्न आमच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, आमदार प्रताप चिखलीकरच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून सोडवण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या, आशीर्वाद द्या, भरभक्कम सहकार्य करा, एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. दोन तारखेला घड्याळ विसरू नका, घड्याळ, घड्याळ, घड्याळ आणि घड्याळाने उभे केलेले उमेदवार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.